Meera के प्रभु गिरधर नागर राधा के
You're a superhero.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आपण सध्या जो व्हायरल सॉन्ग चालू आहे, ट्रेंडिंगला आहे, त्या सॉन्गवरती बनवलेला आहे. तर असा व्हिडिओ स्टेटस बनवण्याकरता तुम्हाला Alight motion ॲपची लिंक लागणार आहे, Alight motion ॲप लागणार आहे. तर Alight motion ॲपची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे, तिथून तुम्ही Alight motion ॲप डाउनलोड करून घ्या. व्हिडिओचे सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता व त्याला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला व्हिडिओचा पासवर्ड मिळेल. नाहीतर तुम्ही तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तेथे तुम्हाला फ्रीमध्ये मीट मटेरियल मिळेल. तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ बघा, त्यानंतर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येईल. फक्त त्या व्हिडिओमध्ये माझा व्हॉइस नाही आहे, तरी पण तुम्हाला व्हिडिओ बनवताना किंवा व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला टेली इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. ज्यांनी अजूनही इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करून घ्या, तिथे आपण जस्ट नोला रिप्लाय देत असतो. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, एक लाईक देऊन टाका. आपण अशाच प्रकारे ट्रेंडिंग व नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती मराठीतून शिकवत असतो. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या मटेरियलमधील शेक इफेक्ट व बीटमार्क प्रोजेक्टची X M L file Alight motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती कशी इम्पोर्ट करायची ती आपण एकदा पाहून घेऊ. तर तुम्हाला आपलं फाईल मॅनेजर ओपन करायचं आहे आणि फाईल मॅनेजरमधील जी आपली मटेरियलची फाईल आहे ती ओपन करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये मी एक्स एम एल फाईल दिलेली आहे शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्टची. तर तुम्हाला त्या दोन्ही फाईल Alight motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. त्या ॲप त्या एक्स एम एल फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि सेंडच्या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि Alight motion ॲपमध्ये सेंड करायचं आहे. हे सेंडचं ऑप्शन फक्त Alight Motion version three point seven point वनमध्येच येते आणि हे व या व्हर्जनची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल, तर तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्या. तर हे दोन्ही Alight motion ॲपवरती सेंड करायचं आहे. मी अगोदरच केलेलं आहे त्यामुळे मी करत नाही. आणि त्यानंतर Alight motion ॲप ओपन करायचे आहे.
ती ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बीटमार्क प्रोजेक्ट व शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिसेल. तर तुम्हाला आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सॉन्ग ॲड करायचं आहे. तर तुम्हाला प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि ॲडिओवरती क्लिक करायचं आहे आणि जो सॉन्ग आहे आपला तो सॉन्ग येथे ॲड करून घ्यायचा आहे आणि तो सॉन्ग झिरो पॉईंट दोन सेकंदनं सुरुवातीला कट करून घ्यायचा आहे. तो सॉन्ग अशा प्रकारे झिरो पॉईंट दोन सेकंदावर येऊन जायचा आहे तुम्हाला आणि तो सॉन्ग कट करून घ्यायचा आहे. हे थोडंही झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही सॉन्गला कट करून घ्या आणि इकडे ओढून घ्या. झिरो पॉईंट तीन सेकंदाला कट केल्यानंतर तुम्हाला इकडे ओढून घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे, अशा प्रकारे तुम्हाला बीटमार्क दिसतील. अशा प्रकारे आपल्या बीटमार्कचा इंटरफेस आहे. तर तुम्हाला यामध्ये फोटो ॲड करून घ्यायचे आहे. सुरुवातीला यायचं आहे आणि प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि जे आपले फोटोज आहेत ते अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचे आहे. प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवरती क्लिक करून आपले जे फोटोज आहेत ते तुम्ही इथून ॲड करून घ्या. अशा प्रकारे हे फोटो सर्व अशा प्रकारे दोन्ही बीटमार्कच्या मधोमध ॲड करून घ्या अशा प्रकारे. तर हे फोटो पूर्ण तीस सेकंदापर्यंत तुम्हाला आपले जे फोटोज आहेत ते ॲड करून घ्यायचे आहे तुम्हाला. फोटोज ॲड केल्यानंतर तुम्हाला पुढची स्टेप मी सांगतो, तर तुम्ही फोटो ॲड करून घ्या. मी तोपर्यंत व्हिडिओ जो आहे आपला स्किप करून घेतो, कारण ती कारण की फोटोज ॲड करायला आपल्याला खूप वेळ लागेल. तर डबल पुन्हा एकदा एक फोटो ॲड करून तुम्हाला दाखवतो आणि अशा प्रकारे फोटोज ॲड करून घ्या. हे बघा, दोन्ही बीटमार्कच्या मधोमध अशा प्रकारे तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे आहे. फोटोज ॲड केल्यानंतर पुढची स्टेप मी तुम्हाला सांगतो, त्या तोपर्यंत व्हिडिओ स्किप करतो. तर हे बघा मित्रांनो, मी सर्व फोटो ॲड करून घेतले इथे. अशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करून घ्या आणि आता यांना इफेक्ट कसे लावायचे ते एकदा पाहून घ्या. तर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. तेथे तुम्हाला हे बघा चार प्रकारचे इफेक्ट दिलेले आहेत आणि पाच नंबरची जी आहे ते आपली शॅडो लेअर आहे. तर तुम्हाला पहिल्या इफेक्टवरती क्लिअर लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि इफेक्टवरती जाऊन या थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे आहे आणि ते इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर हा जो पहिला फोटो आहे त्या फोटोला इफेक्ट द्यायचा नाही आहे आणि झिरो पॉईंट एकवीसपासून ते एक पॉईंट सव्वीसपर्यंत जेवढे फोटोज आहे आपले, हे बघा झिरो पॉईंट एकवीस ते एक पॉईंट सव्वीसपर्यंतचे फोटो आहे, त्यांना आपला पहिलावाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे दुसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे आपला जो इफेक्ट आहे तो लागला जाईल. तर इथून इथपर्यंत तुम्ही हा फोटो फोटोला इफेक्ट लावून घ्या. त्यानंतर आता दुसरा इफेक्ट पेस्ट कॉपी करायचा आहे तुम्हाला. हा जो दुसरावाला इफेक्ट आहे बघा अशा प्रकारे दिसेल. तर त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर एक पॉईंट सव्वीसपासून तर बारा पॉईंट सोळा एक पॉईंट सव्वीस ते बारा पॉईंट सोळापर्यंत तुम्हाला हा दुसरावाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. फोटोवरती क्लिक करून इफेक्टवरती जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट अशा प्रकारे करायचा आहे तुम्हाला. तर तुमचा इफेक्ट अशा प्रकारे लागून जाईल. तर दुसरावाला इफेक्ट एवढ्या फोटो लावायचा आहे आणि हा जो मोठा फोटो आहे याला आपल्याला दुसरा इफेक्ट लावायचा आहे. तर आपले पहिले दोन इफेक्ट झाले, त्यानंतर आपला तिसरा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही कॉपी करून घ्या आणि आपल्या प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे तुम्हाला. आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर हा फोटो सोडून द्यायचा आणि पंधरा पॉईंट सहापासून तर वीस पॉईंट सोळापर्यंतचे जे फोटो आहेत त्या सर्व फोटोंना तुम्हाला हा तिसरावाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे.
सॉरी, तिसरावाला नाही, यांना आपल्याला या फोटोंना आपल्याला चौथावाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि हा जो फोटो आहे या फोटो फोटोचा फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा, अशा प्रकारे हा फोटो दिसेल. तर हा हा मोठावाला फोटो आणि हे इथून पुढचे जे फोटोज आहेत लॉंग ड्युरेशनवाले, तर लॉंग ड्युरेशनवाले फोटोंना तिसरावाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. मी अगोदर पेस्ट केलेला आहे, हे बघा अगोदरच लावलेला आहे. तर त्यानंतर तिसरावाला आपला जो लास्टवाला चौथा इफेक्ट आहे तो या फोटोंना लावून द्यायचा आहे. इफेक्टच्या प्रोजेक्टवरती जायचं आहे आणि जो चौथावाला इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे आणि तो कॉपी केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे. प्रोजेक्टवरती आल्यानंतर चौथावाला इफेक्ट आहे तो पुन्हा एकदा लक्षात घ्या, पंधरा पॉईंट सहापासून तर वीस पॉईंट सोळापर्यंतच्या फोटोंना हा इफेक्ट लावायचा आहे. तर अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. त्यानंतर आपल्याला इथे शॅडो लेअर ॲड करायची आहे. तर इफेक्टच्या प्रोजेक्टवरती जाऊन शॅडो लेअर ॲड करायची आहे, कॉपी करायची आहे इथून आणि इथून कॉपी केल्यानंतर इथे यायचं आहे प्रोजेक्टवरती आपल्या आणि सुरुवातीला यायचं आहे आणि इथे पेस्ट करून घ्यायचे अशा प्रकारे, खूप छान दिसेल. त्यानंतर लास्टला येऊन अशा प्रकारे याला ओढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा जो पहिला फोटो आहे काय करायचं तुम्हाला, हा लॉंग ड्युरेशनवाला फोटो यावरती क्लिक करायचा आहे आणि इफेक्टवरती जाऊन जो ग्लो स्कॅन इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. थ्री डॉट थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचा आहे आणि पहिल्यावाल्या फोटोला लावून द्यायचा आहे अशा प्रकारे. हे बघा. त्यानंतर इथे जो पी एन जी दिलेला आहे मी हा ॲनिमल, हा पी एन जी तुम्ही इथे ॲड करून घ्या अशा प्रकारे. थोडा रोटेट करा, झूम आउट करा आणि इथे ॲड करून घ्या. तर असा आपला व्हिडिओ जो आहे तो तयार झालेला आहे. तर तुम्हाला इथे तुमचा लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि लोगो ॲड ॲड केल्यानंतर तुम्हाला आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर या सेटिंगच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे आपला जो एक्सपोर्टच्या बटनावरती क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ.